मित्रांनो नमस्कार. आज आम्ही आहोत नागपूरला आणि नागपूरमध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे ताजबागला भेट द्यायची होती आणि या महिन्यामध्ये ताजबागमध्ये उरूसचा उत्सव असतो. तर या उत्सवानिमित्त भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही भक्तगण आहेत, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभरातून इथं येत असतात. आणि त्यानिमित्त तुम्ही बघू शकता इथं जो साऊंड सिस्टम म्हणा, रंगरंगोटीचा काम म्हणा, तो खूप मोठ्या जोराशोरामध्ये सुरू आहे. आणि हा बघू शकता सुंदर असा व्ह्यू, हा सुंदर असा गेट आहे जो पहिल्याच आल्याबरोबर हा पडतो आपल्याला. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवून राहिलो आहे. तुमची प्रतिक्रिया द्या जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. तुम्ही कधी आले होते का या ताजबागला? जर आले असाल तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया द्या, तुम्हाला कसं वाटलं. खूप सुंदर असा रंगरंगोटीचा कार्यक्रम इथं सुरू आहे, कारण येत्या या महिन्यामध्ये खूप मोठा उरूस असतो ताजबागला. इथं सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक येतात. इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धाळू आहेत. जे काही श्रद्धाळू आहेत ते खूप मोठमोठ्या दुरून इथं येत असतात आणि खूप त्यांना लाभसुद्धा होतो या दरबारमध्ये आल्यानंतर. तुमचं काय मत आहे? तुम्ही कधी आले होते का नागपूरला? आणि नागपूरला आले होते तर कधी ताजबागला तुम्ही भेट दिली का? जर दिली असाल तर नक्कीच तुम्ही आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.